बघितलं असेल तर आजच मी एक व्हिडिओ ट्विट केला आहे त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दिसतं की कसा जीव घेणार प्रवास आज डोंबिलीकर प्रवासी किंवा डाऊन साइडने येणारे जे प्रवासी आहेत ते करतायत आणि लोक आपला जीव मुठीत घेऊन आज प्रवास करून मुंबईकडे जाण्याचा प्रयत्न करतायत तर त्याच्यासाठी तत्काळ उपाययोजना म्हणजे डोंबिलीवरून जो शेलपाट्याचा रोड आहे तो जर आपण तातडीने दुरुस्त केला तर डोंबिवलीवरून नवी मुंबईकडे जाणारा जो ट्रॅफिक आहे तो रोड मार्गे जर डायव्हर्ट केला तर बऱ्यापैकी त्याच्यात दिलासा मिळू शकतो कारण अपघाताची जी संख्या आहे ती डोंबिली आणि ठाणे या दोन्ही स्टेशनच्या मध्ये होणाऱ्या अपघातांची संख्या मोठी आहे पुढे अपघात होत नाही असं नाही पण सगळ्यात जास्ती जे अपघात होतात ते डोंबिली टू ठाणे स्टेशनच्या मध्ये होत असतात आणि आता असं झालं की ट्रान्स हार्बर लिंक जी आहे डोंबिलीतून नवी मुंबईकडे जाणारी जी लोक आहेत ती ठाण्याला उतरून तिथून रेल्वे पकडून वाशी नवी मुंबईकडे जातात तर त्यांच्यासाठी शिल्पाटा रोड तातडीने दुरुस्त होणं शिल्पाटा रोडवरच्या ट्रॅफिकचं नियोजन होणं हे अत्यंत गरजेचं आहे त्याचबरोबर जे मी काल परवा जे सांगितलंय की डोंबिवली टू ठाणे बस सर्व्हिस जी गोडबंदर रोडला आय टी सेक्टरच्या लोकांना जाण्यासाठी जी सोयीची होईल अशी बस सर्व्हिस सुरू करणं त्याचबरोबर मेट्रो फाईव्ह ला डोंबिली वेस्ट ची कनेक्टिव्हिटी देणं खूप सोपा विषय आहे अर्धा किलोमीटर पाच पाच ते सहा किलोमीटरच्या अंतरावरती मेट्रो फाईव्ह आहे मेट्रो फाईव्ह डिसेंबरमध्ये सुरू होणार आहे जर त्याला कनेक्टिव्हिटी दिली तर ठाण्याला जाणारी जी लोकांची गर्दी आहे ती कमी होईल आणि हा जो जीव घेणार प्रवास लोक आज करतायत लोकांना जो त्रास होतोय तो कुठेतरी कमी करण्याचा याच्यातनं बघा हे सगळे तात्काळ उपाय आहेत आणि लॉंग टर्म लॉंग टर्मसाठी काही उपाययोजना सरकारला करता येतील त्या सरकारने केल्या पाहिजे आणि या शॉर्ट टर्म ज्या उपाययोजना मी सांगितल्या त्या आता तात्काळ केल्या पाहिजे अशी माझी सरकारला विनंती आहे नाहीतर लोकांचा उद्रेक रस्त्यावर येऊ शकतो आणि लोक नागरिक रस्त्यावर येऊ शकतात असं मला वाटतं ठाणे जी बस सर्व्हिस आहे ती तात्काळ सुरू करण्यासाठी मी बैठक घेतली त्या बैठकीनंतर एक सकारात्मक गोष्ट अशी आहे की परिवहन विभागाच्या सर्व जे अधिकारी आहेत त्यांनी या रूटची पाहणी केलेली आहे जवळजवळ वीस मिनिटाचा हा रूट आहे आणि बरेचशे लोक मला कमेंट्स मध्ये सांगत होते की ठीक आहे तुम्ही बस सर्व्हिस सुरू करताय पण ट्रॅफिकचं काय पण मी आपल्याला सांगू इच्छितो की मोठा गाव मानकुली ब्रिजच्या माध्यमातून जी कनेक्टिव्हिटी ठाण्याकडे मिळालेली आहे अँब्युलेची संख्या तुम्ही बघत असाल तर ठाण्याला जाणाऱ्या अँब्युलेची संख्या इतकी वाढली आहे इथून की जे लोक ठाण्याला आहेत जे पेशंट्स आहेत ते देखील इकडनंच जातात त्याच्यामुळे बस सर्व्हिसच्या मुळे लोकांना फायदाच होईल ही बस सर्व्हिस तातडीने सुरू करायची आहे आणि बऱ्याचशा लोकांचा असा प्रश्न होता की बस सर्व्हिस डोंबिवली स्टेशनवरून आपण का सुरू करत नाहीये तर त्याचं कारण असं आहे की डोंबिली स्टेशनवरती बस उभ्या करण्यासाठी जागा नाहीये इथे मोठा गावच्या सर्कलमध्ये केडीएमटीचं एक मोठं आरक्षण आहे जे सात गुंठ्याचं आहे तिथे आपण आरक्षणाच्या ठिकाणी बस उभी करण्यासाठी व्यवस्था पार्किंगची व्यवस्था त्याचबरोबर शौचालय असेल नागरिकांसाठी या सगळ्या व्यवस्था उभ्या करणार आहे चार्जिंग स्टेशन आपण बससाठी इलेक्ट्रिक बससाठी उभे करणार आहे जेणेकरून सगळ्या सुविधा इथे उपलब्ध राहतील आणि ठाणे कल्याण ठाणे डोंगिली जी सेवा ही लोकांसाठी से एक वरदान ठरेल असं मला